A B K news twenty four, आवाज जनतेचा.
रुद्राक्ष सुनील पवार यांनी इंडियन आर्मीचे नर्सिंग असिस्टंट टेक्निकल सोल्जर हे खडतर ट्रेनिंग यशस्वीपणे पूर्ण करून वाशिम जिल्ह्याचा मानोरा तालुक्यातील मुळगावी कोंडोली येथे भेट दिली आहे. त्यांचे वडील सुनील शंकरराव पवार, राहणार कोंडोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम हे स्थानिक रहिवासी असून अल्पभूधारक शेतकरी आहेत. रुद्राक्ष सुनील पवार यांना बालपणापासूनच आपले खेडेगाव कोंडोली गावातील गावकरी, मातृभूमी आणि देशसेवेची आवड होती. अखेर त्यांचं स्वप्न पूर्णत्वास जाण्याकरिता त्यांनी सैन्यात जाण्याचा निर्णय घेतला. कोंडोली येथे त्यांचं आगमन होताच त्यांनी सर्वप्रथम आपले ग्रामदैवत श्री पितांबर महाराज गुरु गजानन महाराज संस्थानला येऊन दर्शन घेतले. त्यानंतर सरपंच लक्ष्मीबाई इंगोले, श्याम पवार, स्वप्नील कोटलवार, गौरव पवार, ऋषिकेश पवार, सुनील शंभोले आणि पितांबर महाराज संस्थानमध्ये स्वागत करण्यात आले. यावेळी गावकरी आणि महिला मंडळ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते, असं वृत्त आमचे वाशिम विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने यांनी कळवले. वाशिम विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.